नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धावत्या रुग्णवाहिकाला लागली अचानक आग, लाखांदूर तालुक्यातील घटना. लाखांदूर ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेला तालुक्यातील तावशी फाट्याजवळ अचानक आग लागल्याने संपूर्ण रुग्णवाहिका आगीत संपूर्ण खाक झाल्याची घटना दिनांक बारा जून रोजी रात्री नऊ वाजता उघडकीस आली आहे. सदर घटनेत रुग्णवाहिका जळताना दिसत आहे. सदर घटना लाखांदूर तालुक्यातील तावशी फाट्याजवळ घडली आहे. प्राप्त माहितीनुसार लाखांदूर ग्रामीण रुग्णालयाची ही रुग्णवाहिका लाखांदूरवरून भंडारा येथे पेशंट नागपूरकरिता घेऊन जाण्याकरिता निघाली होती. मात्र सदर रुग्णवाहिका भंडारा पोहोचण्या अगोदरच लाखांदूर तालुक्यातील तावशी फाट्याजवळ रुग्णवाहिकाला आग लागली आहे. सदर रुग्णवाहिकेत डॉक्टर उत्तम ठाकरे तसेच रुग्णवाहिकेचे चालक अलीम शेख हे होते. रुग्णवाहिका पेट घेत असल्याचे दोघांना लक्षात येताच त्यांनी रुग्णवाहिका थांबवून बघितले असता अचानक रुग्णवाहिकेने अजून पेट घेतला. या घटनेत कसल्याच प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी रुग्णवाहिकेचे मोठे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती दिघोरी पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले असून लाखांदूर नगरपंचायतीचे अग्निशामक वाहन हे घटनास्थळी पोहोचून रुग्णवाहिकेच्या आगीवर नियंत्रण करीत आहेत. सदर घटनेची माहिती परिसरातील नागरिकांना होताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.